या बातमीचे प्रायोजक आहेत.
उच्च श्रेणीचं कापड, उत्तम सेवा आणि परवडणारे दर एकाच ठिकाणी. सत्याहत्तर वर्षांपासून नावाजलेलं नाव लिबर्टी सुटिंग शर्टिंग रेडीमेड्स, आजोबा गणपतीजवळ, माणिक चौक, सोलापूर. फोन शून्य दोनशे सतरा दोन बहात्तर अडतीस चोपन्न.
जनविकास क्रांती सेना या नव्या पक्षाची स्थापना करण्यात आली आहे, अशी माहिती संस्थापक अध्यक्ष विष्णू कारमपुरी यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
जनविकास क्रांती सेना या नव्या राजकीय पक्षाची स्थापना करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाकडे याची रीतसर नोंदणी करण्यात आली असून त्याचे प्रमाणपत्रही मिळाले आहे, अशी माहिती संस्थापक अध्यक्ष विष्णू कारमपुरी यांनी पत्रकार परिषदेत दिली. सोलापूर शहराच्या विकासासाठी मी सोलापूर व माझे सोलापूर ही सामाजिक संघटना स्थापन करून गेल्या वर्षभरात अनेक समस्या सोडविण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर कामगार कार्यकर्ते यांच्याशी चर्चा करून जनविकास क्रांती सेना या राजकीय पक्षाची स्थापना करण्याचा निर्णय घेतला, असे संस्थापक अध्यक्ष विष्णू कारमपुरी यांनी स्पष्ट केले.
आम्ही सर्व माझे कार्यकर्ते आणि माझे सर्व पदाधिकारी कामगार वर्गाने एकत्रित करून गेल्या वर्षभरामध्ये असा निर्णय घेतला की मी एका पक्षात काम केलं, आपण दुसऱ्या पक्षात केलं तर पक्ष गद्दारी केल्यासारखं होतं, असा विचार करून मी कुठल्याही पक्षात न जाता सामाजिक संघटना काम केलं आणि त्यानंतर जनविकास क्रांती सेना म्हणून राजकीय पक्ष स्थापना केलेली आहे. या पक्षात स्थापना केलेले प्रमाणपत्र कालच आम्हाला पोस्टाद्वारे मिळालेलं आहे दोन दिवसापूर्वी. म्हणून आपल्यासमोर हे पक्ष स्थापन केलेलं जाहीर करण्यासाठी किंवा आपल्याला माहिती देण्यासाठी आपल्यासमोर आज आलेलं आहे. याचबरोबर पूर्णपणे आमचा पक्षाचा उद्देश किंवा पक्षाचे सर्व पदाधिकारी किंवा आमच्या पक्षाची संघटना बांधणी आम्ही पुढील काळामध्ये पूर्णपणे आम्ही जसं जसं आम्हाला सर्व पदाधिकाऱ्यांच्या सहमतीने जसं काम करता येईल, संघटना बांधता येईल, आम्ही बांधण्याचा प्रयत्न करत आहोत.
या पत्रकार परिषदेत सरचिटणीस ॲडव्होकेट मुनीनाथ कारमपुरी, खजिनदार विठ्ठल कुराडकर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट मंगेश श्रीखंडे, सदस्य श्रीनिवास चिलवेरी, रेखा आडकी, प्रशांत येमूल आदी उपस्थित होते.